Hi friends, welcome to my channel. आज आपण भातापासून पापड बनवूया. हे बघा किती छान सॉफ्ट असे पापड तयार झालेले आहेत आणि कसल्याही प्रकारचे ऑइली पण नाही आहेत आणि खूप छान झाले आहेत. अजिबात लाटायची वगैरे गरज नाही आहे. आपण फक्त भातापासून हे पळी पापड बनवलेले आहेत. तर रेसिपी पूर्ण बघा. हे पापड तुटू नये म्हणून मी काही टिप आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, तर त्यासुद्धा नक्की फॉलो करा. मी भात शिजवून घेतला होता, एक वाटी भात शिजवून घेतला आणि भात शिजवल्यानंतर मी मोजून घेत आहे, कारण यानुसार आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणून मी इथं आधी भात मोजून घेतला आहे. मी जो शिजवून घेतलेला भात होता तो दोन वाटी भरला होता. दोन वाटी तांदूळासाठी तीन वाटी पाणी मी एका डब्यात मोजून घेतलं. हे बघा, ज्या वाटीने भात मोजला होता त्याच वाटीने पाणी मोजून घेतलं आणि ज्या कुकरच्या डब्यामध्ये भात शिजवला होता त्यामध्येच हे पाणी मोजून घेतलं. भात मिक्सरच्या भांड्यात फिरवण्याच्या आधीच मोजून घ्यायचं, कारण आपल्याला भात फिरवताना जे पाणी वापरायचं आहे त्यावेळेससुद्धा हे मोजलेलं पाणी वापरायचं, म्हणजे आपलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते व्यवस्थित होतं. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भात घातला आणि थोडंसं पाणी घातलं, फिरवून घेतलं आहे. हे बघा, अगदी स्मूथ पेस्ट करायची. आपण लहान बाळाला खाऊ घालताना जशी पेस्ट बनवतो ना तशी पेस्ट बनवायची. खूप सोपे आहे हे पापड तयार करणं. तुम्ही अगदी पहिल्यांदाही बनवत असाल तर मी तुम्हाला गॅरंटी देते, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगाल की पापड खूप परफेक्ट झालेत म्हणून. सर्व भात मी असंच पाणी घातलं थोडं थोडं आणि फिरवून घेतला. हे बघा, त्यानंतर भात फिरून झाल्यानंतर जे मिक्सरचं भांडं आपण धुण्यासाठी मी तेच पाणी वापरलं जे मी मोजून घेतलेलं होतं आणि ते सर्व पाणी मी आता या कढईमध्ये घालून घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर मी यामध्ये मीठ घातलंय. भात शिजवताना मीठ घातलं होतं, पण परत एकदा मीठ घातलं थोडं चवीनुसार आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मी जे ही कढई वापरली आहे ही खूप चांगली जाडबुडाची कढई आहे. तुम्ही एखाद्या ॲल्युमिनियमचं पातेलं वगैरे वापरू शकता किंवा कुकरमध्ये सुद्धा करता येतात हे, कारण याला कुठल्या प्रकारचं हटायचं वगैरे नाही आपल्याला, फक्त असं हलक्या हाताने मिक्स करत राहायचं मध्ये मध्ये. गॅसची फ्लेम सुरू केली मी. सुरुवातीला थोडासा मोठा गॅस ठेवला. भात पूर्ण गार झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामधून काढायचं. पण हे बघा, मी तुम्हाला इथे दाखवत आहे की भात शिजला आहे की नाही किंवा आपलं जे सारण आहे पापडाचं तयार झालं की नाही हे बघण्यासाठी एक ट्रिक सांगितली आहे. तर चमच्याला पसरून घ्यायचं, जर कधी ते सरळ पसरलं नाही तर कच्चा आहे असं समजायचं. त्यानंतर मी याच्यात टाकण्यासाठी जिरे घेतले थोडेसे, चमच्यावर फिरवून घेतले, आल अलद फिरवले अर्धवट. त्यानंतर मिरची घातली आहे.
पाच ते सहा मिरच्या घातल्या. ह्या मिरच्या आपण ज्या घरात मिरच्या आणतो, हिरव्या मिरच्या खाण्यासाठी आणतो, त्यात लाल झालेल्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यामुळे ठसका उठत नाही. आपण जर यात तिखट टाकलं तर तिखटाचा असा ठसका उठतो तळल्यानंतर किंवा भाजल्यानंतर. ते काढून ठेवलं मी साईडला मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याला सारखं हलवत राहायचं मध्ये मध्ये. गॅसची फ्लेम लो ठेवली आहे आता. त्यानंतर मी यामध्ये दीड चमचा तीळ घातले आहे आणि आपण मिक्सरच्या भांड्यात जे मसाला काढून घेतला होता मिरची आणि जिरे, ते सुद्धा मी आता मिक्स करून घेते. या पापडामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा पापड खार वगैरे यूज केलेला नाही, तरी सुद्धा हे पापड खूप छान सॉफ्ट होतात. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि हे सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर या जे भाताचं आपण करून घेतलेलं आहे त्याचं थोडीशी टेस्ट बघायची. जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर यावेळेस मीठ ॲड करू शकता अजून पण. दरवेळेस पापड करायचं म्हटलं तर आपल्याला टेन्शन येतं की आता किती वेळ लाटत बसावं लागेल, कुठला दिवस निवडावा लागेल, कुणाची मदत घ्यावं लागेल. पण या पापडाला असं काहीच करायची गरज नाही, ना तांदूळ भिजत घालायची गरज आहे, ना वाळवायची, ना दळून आणायची. साधा सरळ भाताचे आपण हे पापड करू शकतो. बरेच जण तर हे पापड रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या भाताचे किंवा एखादा कार्यक्रम झाला मोठा, त्यात जर जास्तीचा भात शिल्लक राहिला त्याचे सुद्धा तयार करता करता येतात. हे बघा, कुठल्याही प्रकारचे या मिश्रणामध्ये लम्प्स झालेले नाही आहे. छान असं स्मूथ शिजवून घेतलेलं आहे. फक्त आपण हे जेव्हा मिश्रण शिजवत असतो त्यावेळेस भांडच खूप छान पाहिजे. असं जाड बुडाचं असलं तर बिलकुल ते करपत पण नाही आणि गिठोळ्या पण होत नाही. छान याचा स्मेल येत होता जिऱ्यामुळे आणि मिरची टाकल्यामुळे खूप छान स्वाद येतो या पापडांना. तुम्ही पाहिजे तर साधी प्लेन पापड करतो आपण कुरडई पापड खाण्यासाठी, तशी सुद्धा करू शकता याचे, फक्त मीठ घालून. हे बघा, हा जो चमचा आहे आता स्वच्छ होत आहे. मी जेव्हा यामध्ये चमचा मिक्स करून घेतला आणि त्यानंतर असं बोटाने वळून बघितलं तर हा चमचा पूर्ण क्लीन झाला. याचा अर्थ हे बॅटर आता शिजून तयार झालेलं आहे. पण तरी मी याला एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवलं, कारण कच्चं जर राहिलं तर तुकडे पडतात पापडाचे, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. मग मी पाच मिनिटं याला लो फ्लेमवर परत एकदा शिजवून घेतलं आणि मिक्स केलं.
हे बॅटर शिजून तयार झालं होतं. मी आता गॅसची फ्लेम बंद केली आणि असं चहाचं पातेलं घेतलं आहे की आपल्याला पापड टाकण्यासाठी अशा प्रकारचं हँडलचं पातेलं असलं तर ते व्यवस्थित टाकता येतात. त्या पातेल्यामध्ये मी थोडंसं मिश्रण काढून घेतलं आहे आणि राहिलेल्या मिश्रणावर परत झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे आपल्याला हे गरम असतानाच टाकायचे आहे, गार झाल्यानंतर हे घट्ट होऊन जाईल, जे पापड टाकता येणार नाही. त्यानंतर मी इथं गॅलरीमध्ये एक पडद्याचं कापड खाली टाकलं होतं आणि त्यावर एक मेन कापड टाकलं होतं प्लॅस्टिक, आणि त्यावर हे पापड टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर प्लॅस्टिक नसेल तर तुम्ही एखादी कॉटनची साडी वगैरे सुद्धा वापरू शकतात. हे पापड जास्त पसरवण्याची सुद्धा गरज नाही, हे बॅटर एवढं छान शिजलेलं असतं की तो आपोआप पापडचा आकार त्याला तयार येतो. हलकंसं मी चमच्याने फक्त एक गोल आकार असा दिला त्याला. पापड टाकताना मेन कापड ताट करून घ्यायचं. जर त्या मेन कापडाला आढ्या पडलेल्या राहिल्या तर पापडसुद्धा त्या जागी फाटू शकतो, त्यामुळे ताट कापड टाकायचं हे मेन कापड. अगदी सहज पापड हे आपण करू शकतो. एवढ्या मिश्रणाचे जवळपास पंचेचाळीस पापड तयार झाले होते. तुम्ही जर कॉटनच्या कापडवर पापड टाकले असतील तर संध्याकाळपर्यंत आपण जसं बघत होतो लहानपणी आपली आई आजी कुरडया टाकल्यानंतर त्याला मागच्या बाजूनी पाणी टाकून ते काढून घ्यायची, तशा प्रकारचं करू शकता. जर कॉटनच्या कापडवर तुम्ही हे पापड टाकले तर कपड्यावर पाणी मारून घ्यायचं बा मागच्या साईडनी आणि मग पापड सहज वेगळा होतो कपड्यापासून. पण जर तुम्ही अशा प्रकारच्या प्लॅस्टिकवर हे पापड जर टाकले तर हे पापड तीन दिवस असेच सुकू दिले मी. आता माझी जी बाल्कनी आहे तिथं जरा कमी ऊन येतं, त्यामुळे मला हे पापड सुकवण्यासाठी तीन दिवस लागले. जर तुमच्याकडे चांगलं ऊन येत असेल तर एखादा पापड काढून बघायचा दोन तीन दिवसानंतर, दोन दिवसानंतर, आणि जर निघत असेल तर काढून घ्यायचे, कारण सहज वेगळे होतं ते पापड वाळल्यानंतर. आणि निघत नसेल तर उगाच जबरदस्ती काढायचे नाही, नाहीतर मग ते तुकडा पडू शकतो त्याचा. हे बघा, मस्त असे पापड तयार होतात, कसल्या प्रकारचे लाटायची वगैरे गरज नाही अजिबात. आणि तुम्ही एक एकदा अशा प्रकारे पापड बनवले तर मला गॅरंटी आहे की तुम्ही कधीच लाटून पापड तयार करणार नाही. खूप साधी सरळ सोपी रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करून बघा. पण हे पापड आपण घरात नाही सुकवू शकत, यासाठी ऊनच पाहिजे. एवढं कडक ऊन असून सुद्धा मी या पापडांना तीन दिवस सुकवले आहे. तर बरेच जणांना प्रॉब्लेम असतो की ऊन नाही मग काय करायचं, पण घरात नाही सुकवणं हे पापडाला शक्य, याच्यासाठी उन्हातच ठेवावं लागणार आहे. पापड तयार करून झाले होते आणि तेच पापड मी तुम्हाला आता संध्याकाळी दाखवते पाच वाजता. हे बघा, असे अर्धवट सुकलेले आहे.
मी यावेळेस काढून बघितले तर ते निघत नव्हते, मग मी तसेच राहू दिले. तीन दिवस व्यवस्थित सुकवून घेतले. तीन दिवसानंतर मी जेव्हा हे पापड काढून घेतले तेव्हा तुम्हाला दाखवत आहे आता. हे बघा, मस्त पापड तयार झाले आणि दिसता पण किती छान आहे बघा, ट्रान्सपरंट दिसत आहे अगदी. यातनं माझ्या हाताची बोटंसुद्धा दिसत आहेत. हे बघा, मस्त पापड तयार होतात हे आणि कसल्याही प्रकारचे तुकडे पडले नाही या पापडांचे. अशा प्रकारे पापड तयार करून आपण अगदी दोन वर्षासाठी सुद्धा स्टोअर करू शकतो. मी जो पापड सुकायच्या आधीच काढून बघितला होता, त्याचा तुकडा झाला होता, त्यामुळं पूर्ण सुकल्याशिवाय काढूच नका. सुकल्यानंतर ते प्लास्टिकला सोडून देतं आणि मग आपण परत त्याला सुकवून घ्यायचं थोडंसं दुसऱ्या कापडवर. हे मस्त असे पापड तयार झालेले आहेत, एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर मी तेल गरम करून घेतलं. मी तुम्हाला पापड तळून दाखवते. हे बघा, अगदी डबल तयार झालेला आहे पापड तळल्यानंतर. खूप छान तयार झालेले पापड, नक्की बनवून बघा. मी पापड तळून दाखवलेले आहेत, तुम्ही पाहिजे तरी भाजून सुद्धा खाऊ शकता. हे बघा, कसल्याही प्रकारचे ऑइली पण नसतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.